कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष होय मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे आय एस सर्टिफाईड असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर डॉक्टर मंदार सोनवणे आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व फिजिओथेरपिस्ट डिजिटल एक्स रे सेंट्रल ऑक्सिजन सुविधा लिफ्टची सुविधा स्पेशल अटॅच रूम मणक्याचे विकार हँड सर्जरी पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशाने गर, अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार त्याचप्रमाणे ऑनलाईन हो पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना पळणारा दादा हा पहिला रोहित पवार आहे दादा हा पहिल्यांदा पळून चालला होता राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये हे काय सांगतात आज पळणारा दादा म्हणून पस्तीस वर्ष अजित पवारांनी ही राष्ट्रवादीसाठी घासलेली आहेत ही राष्ट्रवादी उभी करण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं योगदान ते आहे तेवढंच योगदान अजितदादांचं आहे तेवढंच योगदान भुजबळ साहेबाचा आहे तेवढंच योगदान वळसे पाटील साहेबांचं आहे तेवढंच योगदान हसन मुश्रीफांचं आहे तेवढंच योगदान प्रफुलभाई पटेलचं सुद्धा आहे तुम्ही आजच्या आयत्या ह्याच्यावर तुम्ही तुम्ही जर पवार साहेबांचे नातू नसता तर कर्जत जामखेडमध्ये तुम्ही ग्रामपंचायतीला जर निवडून आला असता का त्या ठिकाणी अंबालिका शुगरची यंत्रणा नसती तर त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढू निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला मंत्री केलं नाही रोहित पवारांना मंत्री केलं नाही म्हणून एका भाजपच्या खासदाराला दिल्लीतल्या नेत्यांच्याकडे भाजपच्या घेऊन गेले आणि त्यांनी तिथं असं सांगितलं सा की मी आता राष्ट्रवादीचा राजीनामा देतो आमदारकीचा आणि भाजपच्या कमी घेऊन लढतो भविष्यामध्ये मला तुम्ही ताकद द्या कोण पळायला चाललं होतं कोण त्यावेळेला आजोबांचं काळजी त्यावेळेला नव्हती त्यावेळेला कुटुंबाची काळजी नव्हती त्यावेळेला महाराष्ट्र धर्म नव्हता अरे त्याच वेळेला तुमचा धर्म झालेला होता आता फक्त काय झालेलं आहे तुम्हाला अजित पवारांची जागा घेण्याची घाई झालेली आहे दुसरा प्रश्न या संदर्भातला तब्बल बारा तास इथं शरद पवार साहेब तर, तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी भवनात येत बसून होते रोहित पवारांची चौकशी पूर्ण होत काय एकंदरीत याच्याकडे पाहता तुम्ही एक लक्षात घ्या रोहित पवार हे आ, पवार साहेबांचे नातू आहेत कुटुंबातल्या सदस्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीनं एवढ्या तरुण वयामध्ये एखाद्या गंभीर स्वरूपाच्या चौकशीला सामोरं जावं लागतंय म्हटल्यानंतर आपुलकीनं प्रेमानं त्या ठिकाणी धीर देण्याच्या करता म्हणून उपस्थित राहणं याच्यामध्ये काही नाही पवार पवारसाहेबांच्या कार्यकर्त्यांच्याबद्दलच्या भावना असतील किंवा कुटुंबातल्या लोकांच्या संदर्भातल्या भावना असतील याच्याबद्दल भाष्य करावं अशी काही परिस्थिती नाही उपलब्ध त्याचप्रमाणे एस बी आय अँड स्टार हेल्थ इन्शुरन्स सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध नको त्या विचाराने होऊ नका होईल उगाच आयुष्य उद्यस्त आमचा पत्ता कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर भोसले चौक नवी पेठ पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत